नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आज आपण बनवतोय एकदम खुसखुशीत तिळाची करंजी. संक्रांतीला ही तिळाची करंजी तुम्ही सुद्धा नक्की बनवा. खूप खुसखुशीत झालेली आहे, खायला पण खूप छान लागते. नवीन लग्न झालेल्या मुलींना शिदोरी दिली जाते, तर त्या शिदोरीमध्ये सुद्धा तुम्ही ह्या करंज्या बनवू शकता आणि संक्रांतीच्या वाणासाठी सुद्धा तुम्ही ह्या करंज्या नक्कीच बनवू शकता. खायला पण खूप मस्त लागतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे मैदा. आपण करंजीचं वरचं आवरण तयार करून घेऊयात. त्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मैद्यासाठी अडीच ते तीन चमचे तूप आपल्याला गरम करून घ्यायचे. तुपामुळे करंजी छान लागते, पण तुम्हाला तुपाऐवजी तेलसुद्धा वापरता येईल. गरम तूप किंवा गरम तेल या ठिकाणी वापरायचं आहे. गरम तुपामुळे करंजी छान खुसखुशीत होते. तेल गरम झालं की ह्यात घालायचं आहे. तेलापेक्षा तुपाची करंजी चवीला छान होते, त्यामुळे एकदा तुपामध्ये नक्की बनवून पहा. आता हे तूप मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर ह्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. ह्यात मी चिमूटभर मीठ देखील घातलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यानंतर चव खूप छान येते, तर ह्यात चिमूटभर मीठ देखील घातलेलं आहे. छान मऊसूत असा ह्याचा गोळा मळून घ्यायचा. त्यानंतर हे पीठ भिजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर हे मळताना थोडासा रवा देखील तुम्ही वापरू शकता, पण मैद्याची खुसखुशीत करंजी होते आणि जास्त वेळ खुसखुशीत राहते, त्यामुळे आपण फक्त मैद्याचं पीठ वापरलेलं आहे. एक वाटी तीळ आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी पांढरे तीळ घेतलेले नाही आहेत, जे गावरान होरी आहे ती घेतलेली आहे. खमंग असे तीळ भाजून झाल्यानंतर पाव वाटी खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबरं लहान साईजच्या किसणीने किसून घ्या किंवा मग किसलेलं खोबरं थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. दोन्हीही छान भाजल्यानंतर थंड करून घ्यायचे. एक वाटी तिळासाठी अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी गूळ वापरायचा आहे. तीळ अगोदर मिक्सरला थोडेसे बारीक करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्यात गूळ मिक्स करायचा आहे. गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि छान बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. खूप एकदम बारीक करायचं नाही, कारण हे जास्त बारीक पण होत नाही, रवाळच आहे थोडंसं. आता ह्यात भाजलेलं खोबरं मिक्स करायचे. तुम्हाला आवडत असेल तर ह्यात थोडीशी तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे फ्लेवरसाठी, ही सुद्धा ऑप्शनल आहे. ओरिजिनल तिळाची करंजी पण छान लागते. आवडत असेल तर थोडंसं वेलची पावडर घाला. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. हे आपलं तिळाचं सारण छान असं तयार आहे. हे सारण खराब होत नाही, जास्त दिवस व्यवस्थित राहतं. सारण तयार झाल्यानंतर आपण जे मैद्याचं पीठ होतं मळून ठेवलेलं ते एकदा हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे. त्यानंतर ह्याची पारी लाटून करंजी क बनवायची आहे. तर साच्यामध्ये जर तुम्हाला करंज्या बनवायच्या असतील तर साच्याच्या साईजनुसार पुऱ्या लाटून घ्यायच्या.
ही करंजी एकदम खुसखुशीत तर होतेच, पण खायला पण खूप छान लागते. मैद्याऐवजी जर तुम्हाला मैदा चालतच नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. थोडंसं मळताना तूप एक्स्ट्रा वापरायचं आहे. अशा प्रकारे पारी लाटून झाल्यानंतर साच्यावरती आपल्याला करंजी भरून घ्यायची आहे व्यवस्थित. जर तुम्हाला हे व्यवस्थित चिकटत नाही असं वाटत असेल तर ह्याला थोडंसं चिकटवताना पाणी लावून घ्यायचे. इथे मला गरज वाटत नाहीये, त्यामुळे मी अशाच डायरेक्ट ह्या करंज्या बनवून घेणार आहे. तर अशाच आपल्याला सर्व करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. करंज्या तयार झाल्यानंतर झाकून ठेवायच्या. हवा लागून जर त्या सुकल्या तर तळताना फुटतात, त्यामुळे व्यवस्थित झाकून ठेवायच्या. या पद्धतीने आपण तिळाचे आणखीन काही पदार्थ बनवलेले आहेत, आपल्या चॅनलवर आहेत, तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर ही करंजी खायला खूप मस्त लागते. नवीन मुली ज्या असतात लग्न झालेल्या त्यांना शिदोरी दिली जाते किंवा लग्न जमल्यानंतर सुद्धा दिली जाते, तर त्या शिदोरीसाठी सुद्धा तुम्ही ह्या तिळाच्या करंज्या बनवू शकता. हलक्याशा सोनेरी रंगावरती ह्या तळून घ्यायच्या आहेत. तेल किंवा तूप तळण्यासाठी तुम्ही वापरा. खूप गरम करायचं नाहीये, थोडंसं गरम झालं की ह्यात करंज्या सोडायच्या आणि हलक्या गोल्डन रंगावरती तळायच्या. दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि मस्त खुसखुशीत होतात. मीडियम टू लो गॅस करून ह्या तळून घ्यायच्या आहेत. आपण फक्त मैदा वापरल्यामुळे ह्याला रंग खूप छान आलाय आणि मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने ह्या करंज्या बनवा आणि कशा झाल्यात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. recipe तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मस्त खुसखुशीत करंजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.